हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आजची व्हिडिओची सुरुवात ना आमचे दीर पुण्यात आहे तिथून होत आहे. आम्ही तिथं रात्री राहिलो होतो कारण आपली ट्रेन ना रात्री 2:30 वाजता पोचली पुण्यामध्ये. तर एवढ्या रात्री गावी कसं जाणार, तर म्हटलं चला काही नाही, आजची रात्र तिथं राहूया आणि सकाळी आम्हाला निघायचं होतं. तर आता सकाळ सकाळची वेळ होती छान. आता आमचं ब्रश वगैरे झालं होतं, आंघोळ वगैरे झाली, कपडे वगैरे काय कोणी चेंज केली नाही कारण आता थोड्या वेळाने निघायचं होतं आणि बाहेर ना पाऊस होता. तर म्हटलं कपडे आहेत ती खराब होतील, त्यापेक्षा चला आहे असंच जाऊया. आणि या सर्वांचा नाश्ता वगैरे झाला होता. आणि आता इथं बघा, ही माझ्या जाऊबाईंची म्हणजे माझ्या दिराची ती मुलगी छोटीशी, आणि ही दोघांचं चाललंय छान आपलं खेळायचं मस्त. आणि तिला पण ना छान वाटत होतं, खूप दिवसातून एकत्र होतीत ना सर्वजण, तर खूप छान असे खेळत होते, मस्त चाललं होतं एन्जॉय. त्याच्यानंतर ना मी पण थोड्या थोड्या वेळ मुलांच्या बरोबर बसली होती काही ना काही तर करत. आणि ही बघा तिची ना सगळी भांडी आहेत, ही म्हणजे संसार सट तिचा ह्यांना मला दाखवत होती. म्हणजे तिला अजून बोलता येत नाही, पण ती सगळ्यांना तिच्या वस्तू आणून दाखवत होती. तिची खेळणी, तिची डॉल, पर्स, सगळ्या वस्तू एकदम एक्सायटिंग आवडीनं दाखवत होती. आणि कुणाला अर्णव पण बघा किती छान तिच्या भांड्यांच्या बरोबर खेळत होते. आणि मला पण ना ही सगळी भांडी बघून खूप छान वाटली, कारण मी बघितली होती प्लास्टिकची वगैरे आणि ही ना पूर्ण स्टीलची होती. तर बघण्यासाठी पण छान वाटत होती, छोटी छोटी क्यूट क्यूट. आणि ते गॅस तर बघा किती छान आहे, छान वाटली सगळी भांडी वगैरे बघायला. आणि छान चाललंय मुलांचं वगैरे खेळायचं. चला तर मग. आणि त्याच्यानंतर ना आता स्वयंपाक वगैरे झाला होता बनवून आणि आम्हाला निघायचं होतं. तर म्हटलं चला जेवून घेऊया. आणि मला वाटतं 10, 10:30 किंवा 11 वाजले होते. चला म्हटलं आता पटपट सगळ्यांनी जेवून वगैरे घेऊया आणि लगेच निघूया, कारण आमच्या इकडे जाण्यासाठी ना कराडला तिथं ना थोडंसं ट्रॅफिक जास्त आहे, पोचायला वेळ होईल आणि रस्त्याचं वगैरे काम चालू होतं, बाहेर पाऊस पण होता आणि आमचं घर शेतात आहे, तर जास्त वेळानं जाऊन परत ना जाण्यासाठी गावात जाण्यासाठी अवघड होईल. तर म्हटलं चला लवकरच आवरून जाऊया. आता जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही निघालो. चला तर मग करूया आता गावाकडचा प्रवास. पुणे टू गावापर्यंतचा प्रवास कसा कसा आहे, करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता आम्ही गावी निघालो होतो आणि माझ्या जाऊबाई आणि त्यांचं बाळ दोघंजण गॅलरीमध्ये आम्हाला बाय बाय करत होते. आणि ती ना खूपच रडत होती, तिला वाटत होतं आम्ही आणखी थोड्या दिवस थांबावं, पण गावी पण जाणं गरजेचं आहे. चला म्हटलं येता येताना परत एकदा येऊया, थोड्या वेळ तिच्याबरोबर पण टाईम स्पेंड करूया, कारण छान वाटतं ना अर्णवला कुणाला पण तिच्याबरोबर खेळायला वगैरे छान वाटतं. असं तर 6-6 महिन्यातून भेटतात, तर छान वाटतं त्यांना खेळायला वगैरे. चला आता जाऊया. आणि आमचे दीर ना आम्हाला स्वारगेटपर्यंत सोडायला येणार होते, तिथून मग आम्ही बस वगैरे पकडून मग आम्ही जाणार गावी.
आणि आता इथं ना आम्ही स्वारगेटवरती आलो होतो. त्याच्यानंतर ना आम्हाला इथूनच बस पकडायची होती. ट्रॅव्हल्स मिळाल तर ट्रॅव्हल्स, बस मिळाल तर बस, जे काही असेल ना अवेलेबल, म्हणजे आता लगेच निघेल त्याच्यातून आम्ही जाणार होतो. आणि आम्हाला माहीत नव्हतं की आपल्या कोल्हापूरला जाणारी बस, ट्रॅव्हल्स कुठं लागते. तर आता आमचं शोधायचं चालू होतं, कारण ना जास्त करून ना आमचे दीर वगैरे आम्हाला सोडायला गावी येतात. असं कधीतरीच होतं की आम्हाला ट्रॅव्हल्सनं किंवा बसनं जावं लागतं. कधी कधी आम्ही ट्रेननं पण जातो, पण मग ह्यामुळेच आम्हाला म्हणजे लक्षात येईना गाडी कुठं लागली. त्यामुळं खूपच शोधाशोध करावी लागली. इकडं तिकडं आम्ही सगळीकडं शोधलं. त्याच्यानंतर आम्हाला कळालं की इकडच्या साईडला सांगितलं तिथं की कोल्हापूरची बस वगैरे लागते. चला मग आता आपण बघूया आपल्याला लाल परी मिळते की कोणती गाडी मिळते आपली, आणि त्याच्यातनं बसून जाऊया. आणि त्याच्यानंतर ना ही कोल्हापूरची बस आली होती. आणि ही ना शिर्डी साईबाबा आहे ना, तिथून ही बस आली होती आणि कोल्हापूरला निघाली होती. तर आता चला जाऊया. खूप गर्दी होती बसला आणि ट्रॅव्हल्स वगैरे ना थोडं त्यांचं टायमिंग असतं, त्याच्यानुसार त्या जातात. चला म्हटलं काही हरकत नाही, आता बस आहेच तर आपण त्यातनं जाऊया. आणि असं तर नाही आता गरमी नव्हती, कारण बाहेर पावसाचं वातावरण होतं, त्यामुळं थंड होतं. आतमध्ये काही एवढी गरमी वगैरे लागणार नाही. आम्हाला असं गरमीचंच टेन्शन येतं, कारण आता एसीतून आलो आहे आणि लगेच मग असं म्हणजे गरमीमध्ये गेलो ना आजारी पडतं. पण काही नाही, खिडक्या वगैरे उघडल्या, बाहेर ना छान असं पाऊस पडला होता, मस्त थंडगार वातावरण होतं, त्यामुळे प्रवास पण खूप छान झाला. आणि बसला ना खूप अशी गर्दी होती, कारण सुट्टीचा दिवस होता बहुतेक, त्यामुळं हां सॅटर्डे किंवा संडे होता, त्यामुळं ना खूप अशी बसला गर्दी होती. आता थोड्या वेळानं बस म्हणजे पूर्ण भरेल आणि त्याच्यानंतर आमची बस निघाली. चला तर आता जाऊया आणि गावाकडं जाऊन नंतर मग काय काय आहे बघूया.
आणि पुणा मुंबई म्हटलं ना तर मोठमोठ्या बिल्डिंग ह्या दिसणारच. आणि आम्ही ना पुलाच्या वरून चाललो होतो, तर हा म्हटलं चला छान असं शूट घेऊया. मोठमोठ्या बिल्डिंग वगैरे आहेत, बघण्यासाठी खूप छान वाटतं. कारण जम्मूमध्ये वगैरे ना एवढ्या मोठ्या मोठ्या बिल्डिंग नाहीत, त्यामुळं आम्ही असं 6-6 महिन्यातनं आलो आणि असं काहीतरी बघायला मिळालं तर खूप छान वाटतं. आणि मस्त असं थंड हवा सुटली होती, बाहेर एकदम काळोख झालं होतं, कधीही पाऊस पडेल. आणि आमचा पुण्यापासून गावापर्यंत जेवढा अंतर होतं ना एवढ्यामध्ये मला वाटतं थोडा थोडाच पाऊस नव्हता, नाही पूर्ण रस्त्यावरती पाऊसच होता. आम्हाला घरी जाईसपर्यंत पूर्ण पाऊस होता. वातावरण एकदम थंडगार होतं, त्यामुळे प्रवास ना खूप छान झाला. त्याच्यानंतर आता इथं बस थांबली होती नाश्ता जेवण करण्यासाठी. कुणाला नाश्ता करायचा आहे, कुणाला जेवण करायचं आहे. आम्ही तर घरातून जेवण वगैरे आलो होतो, त्यामुळे जास्त काही भूक नव्हती. तर आपला महाराष्ट्राचा फेमस वडापाव तर आवडीचा आहे सर्वांना. आणि आता आम्ही गावी आलो आहे तर आम्हाला या सगळ्या गोष्टी खाण्यासाठी ना खूप मन होते. जिथं जिथं वडापाव मिळेल ना तिथं आम्ही खाऊन घेतोय. तर आता इथं वडापाव घेण्यासाठी ना नंबर लागले होते, खूप अशी गर्दी होती. तर मी म्हटलं मी घेऊन घेते तोपर्यंत फौजींना म्हटलं तुम्ही मुलांना वगैरे घेऊन बसा. आणि आता इथं नंबर आहे तर मी उभा राहिली आहे, थोड्या वेळानं आपला नंबर येईल. आणि ह्याच्या आधी पण एक बस आली होती ना, त्यामुळे जास्त गर्दी होती हॉटेलमध्ये. ते म्हटले थोडा वेळ वेट करावं लागेल. आणि आपल्या म्हणजे महाराष्ट्राच्या काय काय फेमस गोष्टी आहेत ना, वडापाव म्हणा, मिसळपाव किंवा पुरणपोळी, परत पाणीपुरी, खूप अशा गोष्टी आहेत ना. आम्ही सगळ्या गोष्टी आलो ना महाराष्ट्रामध्ये खाण्याचा प्रयत्न करतो आहे, कारण ह्या सगळ्या गोष्टी परत तिकडे मिळत नाहीत, परत खूप वाईट वाटतं. आणि आपल्या इकडे जे आपण जे आपल्या इकडे जे वडापाव वगैरे आहे ना त्याची टेस्ट बाहेर कुठल्याही राज्यामध्ये जावा तशी टेस्ट येत नाही जशी आपल्या महाराष्ट्र राज्यात येते ना. तर खूप छान वाटतं खाण्यासाठी, किती वेळा आपण खाल्लं तर मनच भरत नाही. आणि आता इथं बघा हे हॉटेल होतं, त्याच्यामध्ये पण गर्दी होती. कोण नाश्ता करत होतं, कोण जेवण करत होतं, कुणाला फक्त चहा पाहिजे होता, सगळे आपापल्या मर्जीनं ऑर्डर करत होते आणि छान असं खात होते. चला आता थोड्या वेळात आपला इथं नंबर येईल. आणि त्याच्यानंतर आपल्याला वडापाव वगैरे मिळाला, एकदम गरम गरम होता, खाण्यासाठी ना खूप टेस्टी पण होता. आणि आता इथं बघा छान आमचं वडापाव वगैरे खायचं चालू आहे, मस्त नाश्ता वगैरे करायचं. आणि अर्णव कृणालला पण एका साईडला दिलं. त्याच्यानंतर ना इथं म्हणजे काय ना काय ते खाण्यासाठी सामान ठेवलं होतं. आणि अर्णव कृणालनं बघितलं, म्हटलं त्यांना काय ना काहीतरी पाहिजे होतं, तर चला म्हटलं बघूया. आणि इथं सातारचे ना कंदी पेढे खूप फेमस आहेत, तर मी म्हटलं ते पण बघूया, मिळाले तर घेऊन जाऊया. तर आता चाललं होतं आमचं इकडे तिकडे बघायचं, जर मिळाले तर म्हटलं घेऊन जाऊया.
त्याच्यानंतर आमचं सगळं खाऊ पिऊ झालं. मुलांसाठी थोडंसं काही नाही काय तर खाण्यासाठी घेतलं बसमध्ये, कारण अजून आपला 1-2 तासाचा प्रवास होता. मुलं कसं दमवतात, काही ना काय तर खायला पाहिजे म्हणतात. तर परत आता इथं आम्ही बसलो आहे. छान आता आमचा प्रवास परत सुरू झाला आणि बाहेर ना हलका हलका बारीक बारीक असा पाऊस पण चालू होता, त्यामुळं प्रवास करायला ना खूप छान वाटलं. आणि त्याच्यानंतर ना आम्ही आमच्या गावाच्या इथं पोचलो होतो आणि माझे सासरे आणि चुलत दीर आहेत ना, ते आम्हाला नेण्यासाठी आले होते. तिथून जिथं आम्हाला उतरलं ना त्याच्यानंतर तिथून आम्हाला 1, 2, 3 किलोमीटरच्या अंतरावर आमचं घर होतं, तर आम्हाला तिथं जायचं होतं. आणि बॅगा वगैरे जास्त असल्यामुळं मोठी गाडी घेऊन आली, त्याच्यामध्ये आम्ही आमच्या बॅगा वगैरे ठेवल्या आणि आता आमचा प्रवास सुरू झाला. चला तर आता जाऊया घरी. सासूबाई वाट बघत होत्या, तर खूप एक्सायटिंग आहे घरी जाण्यासाठी. आणि त्याच्यानंतर ना इथं हां, सासरे म्हटले की बाहेरून काहीतरी भाजी वगैरे घेऊन जाऊया. आणि माझे भाऊ आहेत ना दोघं, ते पण आम्हाला भेटण्यासाठी आले होते घरामध्ये, तर त्यांना पण भाजी वगैरे होईल म्हणून बाहेरूनच आमच्या इथं अक्का मसूर वगैरे खूप फेमस आहे, तर तेच घेण्यासाठी म्हणजे माझे सासरे आहेत ना ते हॉटेलमध्ये गेले होते. थोडा वेळ तिथं गाडी थांबवली, आमचं सगळं सामान वगैरे घेऊन झालं आणि परत परत आमचा प्रवास सुरू झाला. आणि आमचं घर थोडं ना शेतात असल्यामुळं बघा रस्त्यावरती पूर्ण अंधार आहे. थोडं गावच्या साईडला असलं ना कसं गावामध्ये लाईट वगैरे असतात, पण घर शेतामध्ये आहे त्यामुळं लाईट वगैरे जास्त नव्हती. जी आपल्या गाडीची लाईट आहे ना त्याच्यानुसारच आम्ही गेलो. आणि आता इथं घरी पोचलो होतो. सासूबाई जेवणाच्या गडबडीत लागल्या होत्या, कारण भाजी बाहेरून मागवली होती, चपाती भात आणि पापड वगैरे पण काय काय तळलं होतं. आणि छान त्यांचा स्वयंपाक वगैरे बनवायचा चालला आहे. चला तर आता त्यांचा आशीर्वाद घेते मी. आशीर्वाद वगैरे घेऊन झाला. त्याच्यानंतर अर्णव कुणाल बघा किती ह्या झाल्या होत्या मुलांना नातवांना भेटून, कारण 6 महिने झालं त्यांना भेटल्या होत्या, तर खूप म्हणजे हळव्या होतात आणि खूप मुलांना पण खूप छान वाटलं. आणि आता इथं सासरे आहेत ना, त्यांना नमस्कार करण्यासाठी मी वाट बघत होते. ते आतमध्ये बॅगा वगैरे ठेवण्यासाठी गेले. चला आता सर्वांना नमस्कार वगैरे करून झाला. थोडं माझ्या भावांच्याबरोबर पण मी गप्पा वगैरे मारल्या. जास्त वेळ ते थांबले नाहीत, कारण खूप वेळ झाला होता. मला वाटतं 9 वाजले होते. तर म्हटलं नको जास्त वेळ थांबायला. आणि जास्त वेळ थांबले ना आणि ते राहत पण नव्हते. त्यांना राहावा म्हटलं तर नको म्हटले, जातो, जास्त पण वेळ नाही झाला. इथून आता माझ्या माहेरी जाण्यासाठी 1 तास लागतो, तर आरामात 10पर्यंत पोहोचतील. तर थोडा वेळ आमच्या गप्पा वगैरे झाला आणि जास्त काही व्हिडिओ बनवायला मिळालं नाही, कारण कसं आपण आल्या आल्या लगेच मोबाईल उचलून व्हिडिओ घेणं बरोबर वाटत नाही. तरी पण थोडा थोडा मी क्लिप घेतल्या होत्या, त्या तुमच्यावर मी शेअर केल्या. कारण घरी आलो ना तर सगळ्यांना भेटायचं, पलीकडल्या सासूबाई आहेत, आमच्या सासू सासरे, छान सगळ्यांच्याबरोबर गप्पा वगैरे झाल्या.
आणि आता माझे भाऊ पण निघाले. सर्वांना आता बाय बाय करून चला आपण पण जाऊया घरामध्ये. आणि खूप छान वाटलं, हे दोघं पण भेटायला आले होते. आणि आता ना इथं ना अर्णवला एक्सायटिंग, बाबांना बॅटरी वगैरे आणली होती ती दाखवायला आणि अर्णवला खूप छान वाटतं. तर आता इथं ना फौजी समजून सांगत होते की त्याला चार्जिंग करायचं आहे किंवा ऑन ऑफचं बटन कुठं आहे, हे सगळ्या गोष्टी फौजींना सासऱ्यांना समजून सांगत होते. चला तर आता आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. आता गावाकडं आलो आहे तर गावाकडचं रुटीन म्हणा, काय काय छान छान व्हिडिओ येतील. तर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळं आशीर्वाद द्या. भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. Okay, bye. जय महाराष्ट्र.